नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे आंदोलनाची, पाहूया सविस्तर. मराठा समाजाला दिलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी ओबीसी समाज आक्रमक. नांदेड ते नागपूर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन. आरक्षणाच्या मुद्द्यावर ओबीसी समाज एकवटला. ओबीसी समाजाचे नांदेड ते नागपूर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन. मराठा समाजाला दिलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याच्या मागणीसाठी नांदेडमध्ये ओबीसी समाज आक्रमक झाला असून नांदेड ते नागपूर महामार्गावर ओबीसी समाजाने आज रास्ता रोको आंदोलन केले. हदगाव तालुक्यातील बराड शेवाळा येथे हे आंदोलन करण्यात आले. तब्बल एक तास हा महामार्ग रोखून धरण्यात आला होता. हदगाव तालुक्यातील कवाना या गावी दत्तात्रय अनंतवार यांनी याच मागणीसाठी मागील सात दिवसापासून आमरण उपोषण सुरू केले आहे. पण या आंदोलनाची शासनाने दखल घेतली नाही. परिणामी ओबीसी समाजाने आक्रमक भूमिका घेत रस्त्यावर उतरून आज रास्ता रोको आंदोलन केले. या रास्ता रोको आंदोलनाला ओबीसी समाजातून मोठा पाठिंबा मिळाला असून तब्बल एक तास हा रास्ता रोको करण्यात आल्याने नांदेड ते नागपूर जाणाऱ्या महामार्गावर जड वाहनासह इतर वाहनाच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. या रास्ता रोको आंदोलनामध्ये ओबीसी समाज आक्रमक झाल्याचे पाहावयास मिळाले असून ओबीसी समाज एकवटल्याचे चित्र आज पाहायला मिळाले. Bureau report, G K news, Hadgaon, Nanded.
Hadgaon तालुक्यातील कवाना या गावी मागील सात दिवसापासून आमचे ओबीसी बांधव दत्तात्रय पांडुरंग अनंतवार हे अमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि यांची प्रमुख मागणी आहे की ओबीसी समाजामध्ये जे मराठा समाजाची घुसखोरी होत आहे ही घुसखोरी त्वरित थांबली पाहिजे आणि बोगस कुणबी प्रमाणपत्र देणं बंद झालं पाहिजे. आणि या उपोषणाच्या समर्थनार्थ आम्ही इथे हायवेवरती सर्व ओबीसी बांधवांनी आज रास्ता रोको केला आहे. ही पहिली पायरी आहे. हा शासनाला जागरूक जागरूक करायची. जर शासन पुढे जागरूक नाही जाग नाही झालं तर याचा पूर्ण राज्यभर उद्रेक होऊ शकते. पूर्ण राज्यातील ओबीसी बांधव रस्त्यावर येईल असा इशारा देण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आज घेतलेला आहे. जय ओबीसी.
एकवीस तारखेपासून दत्तात्रय अनंतवार हे उपोषणाला बसले आहे. शासनानं कुठलीही दखल घेतलेली नाही. या शासनानं दखल घेतलं नसल्यामुळं आज आम्हाला रोडवर उतरून रोड जाम करावा लागला. जर शासनानं याच्या समोर जर ताबडतोब नाही दखल घेतली तर शासनाला आम्ही एवढा इशारा देतो की आम्ही पूर्ण जेल भरो आंदोलन करू. आम्ही सर्व ओबीसी हदगावातले पूर्ण ओबीसी एस सी एस टी आम्ही रोडवर उतरू. ही शासनानं दखल घ्यावी एवढी आमची विनंती.
एस टीचं पण आरक्षण काढून पाहत आहे की ओबीसी समाज पुढे येतो की नाही. त्यांच्या आरक्षणाला अगोदर कार्यकारिणी सर्व गावामध्ये, ज्या ज्या नांदेड जिल्ह्यामध्ये जी जी ओबीसी गावं असतील, नांदेड शिवारे असतील, त्या ठिकाणी उपोषण चालू करा.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.